नमस्कार मंडळी, मी ममता, Mamta's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत घरोघरी बनवले जाणारे हलके फुलके आणि सगळ्यांच्याच आवडीचे कांदे पोहे. पण आज मात्र मी तुम्हाला एक अशी खास वेगळी पद्धत दाखवणार आहे जेणेकरून पोहे भरपूर वेळेसाठी मऊ आणि लुसलुशीत राहतील, अजिबात चिकट होणार नाही. सकाळी नाश्त्याला अगदी झटपट, मऊसूद आणि मोकळे मोकळे पोहे कसे बनवायचे यासाठीचे खास टिप्स मी आज सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी इथे पाव किलो पोहे घेतलेत. आता हे आपण पाण्याने धुवून घेऊया. तर त्यासाठी पोहे एका चाळणीत काढायचे आणि भरपूर असं पाणी यामध्ये घालून घ्यायचे. त्यानंतर अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पोहे फक्त चोळून घ्यायचे आहेत. हे बघा, या अशा पद्धतीने, जेणेकरून यातली पावडर किंवा स्टार्च पूर्णपणे निघून जाईल. त्यानंतर यातलं सगळं पाणी व्यवस्थित नितळवून घ्यायचे. तर आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचंय, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा साखर. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपण शेंगदाणे तळून घेऊया. तर त्यासाठी मी ते थोडंसं तेल घालून घेते. यामध्ये शेंगदाणे घालायचे आणि खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. आता फोडणीसाठी मी हे सेम तेलच वापरते. तर यामध्ये घालायचं आहे एक छोटा चमचा राई, एक छोटा चमचा जिरं, थोडेसे कढीपत्ते, एक छोटी चिरलेली हिरवी मिरची.
आणि एक छोटा बारीक चिरलेला कांदा. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर पोहे वाफवण्यासाठी मी इथे एका पातेल्यात पाणी गरम करत ठेवलं होतं. त्यावर पोह्यांची चाळणी ठेवायची आणि आता आपण तयार केलेली फोडणी यावर घालून घेऊ. सगळं काही नीट मिसळून घ्यायचंय. सुरुवातीला रंग थोडा वेगळा वाटेल, पण वाफवल्यानंतर अगदी मस्त पिवळसर रंग येतो. पोहे वाफवल्यामुळे ते अगदी मऊ आणि लुसलुशीत राहतात आणि अजिबात चिकट होत नाही. आता यावर साधारण दहा ते पंधरा मिनिटं झाकण घालून वाफवत ठेवायचंय. तर आता तुम्ही इथे बघू शकता किती छान रंग आलाय आणि आपले पोहे बनून आता तयार आहेत. गरमागरम पोहे सर्व्ह करा. त्यावर किसलेला ओल्या नारळाचा किस घाला, बारीक चिरलेला कांदा घाला, तळलेले शेंगदाणे घाला, मस्त अशी बारीक शेव घाला, बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि लिंबू हवा असेल तर तो देखील पिळा आणि मस्त असा याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.